Shree Swami Samarth. देव तुम्हाला म्हणत आहे, आज हा संदेश मी तुमच्यासमोर पाठविला आहे. चुकूनही याच्याकडे दुर्लक्ष करू नका. या संदेशामध्ये तुमच्यासाठी माझ्याकडे खास आशीर्वाद आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, माझ्या बाळा, निराश राहू नको, दुःखी राहू नकोस, कारण शत्रू तुमच्या दुःखाचा आनंद घेत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला घाबरण्याचे काही कारण नाही, कारण तुझी वेळ बदलायला मी येथे आलो आहे. या संदेशामध्ये असलेला माझा आशीर्वाद तुला प्राप्त झाल्यावर शत्रू तुझं काहीही बिघडू शकत नाही. आता तू ठरव, तुला हे शेवटपर्यंत ऐकायचे आहे की मध्येच सोडून द्यायचे आहे. माझ्या प्रिय बाळा, आज तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण जो झोपून तुला दुःख देऊ इच्छितो, तुझे नुकसान करू इच्छितो, तुझ्या दुःखामध्ये ज्यांना आनंद मिळतो, आज ते त्याच्या केलेल्या कर्माचे फळ भोगतील. मी तुमची सर्व परिस्थिती बदलणार आहे. तुमच्या शत्रूने तुमच्यावरती फेकलेले डाव मोडून टाकणार आहे. तर आत्ताच आपल्या या भक्तिमयी श्री स्वामी समर्थ चॅनेलला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्कीच लिहा. तुझे कोणतेही नुकसान होणार नाही. आणि तुझे लक्षात ठेव, ज्यांच्याजवळ देवाचे संरक्षण असते त्यांचे कोणीही काही बिघडू शकत नाही. त्यांच्यासोबत जे होते ते चांगल्यासाठी होते. माझे संरक्षण तुझ्याजवळ असताना आजारपण तुला स्पर्श करणार नाही. स्वीकार करण्यासाठी होय स्वामी माऊली स्वीकार आहे असे टाईप कर आणि भक्तिमय संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. प्रिय मुला, आज देव तुम्हाला गंभीर इशारा देऊ इच्छित आहे. हे ऐकण्यास सांगत आहे की हा क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि स्वर्गात कुणीतरी तुमच्यासाठी ओरडत आहे. सावध राहा. तुम्ही आता केलेल्या निवडी अनंत काळापर्यंत उमटतील आणि तुम्हाला महत्त्वाच्या काळातही लक्षात ठेवा की सर्व शक्तिमान तुमच्या सोबत आहे. देव आणि मन दिसत नाही म्हणून ते अनमोल आहे. देव तुम्हाला म्हणतो, भीतीपोटी चुका करू नका. माझ्यासमोर हात जोडण्यापेक्षा चुका करताना शंभर वेळा माझा विचार मनात आणा. प्रत्येक कणाकणात असणारा देव तोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या सोबत आहे. जोपर्यंत देवाची भक्ती आणि भीती तुम्ही सृष्टीचा नियंत परात्मा. जेव्हा माणूस पूर्णपणे हरतो तेव्हा त्याला अशा एका शक्तीची आठवण होते जी त्याच्या सोबत नेहमी असते आणि ती शक्ती म्हणजेच जगाचा नियता परमात्मा. काही लोक देवाला मनुष्यात पाहतात तर काही लोक मूर्तीमध्ये. ज्यांची जशी निष्ठा भगवंत त्यांना तसाच दिसतो आपल्या देवात. आणि सृष्टी आपण कोणाचे वाईट केले नाही तर देव आपले सुद्धा वाईट करत नाही. विश्वास ठेवा, देव तुमच्या सोबत आहे. विश्वास ठेवा देवावर, तो सगळं व्यवस्थित करतो. मनुष्य हा सुद्धा भगवंतांचे एक रूपच आहे. मनुष्य हा आपल्या कर्माने पाहिजे ते मिळवू शकतो. ईश्वराला बाहेर कुठे शोधू नका, तो आपल्यातच आहे. थोर साधू संत ग्रंथामध्ये सांगून गेले आहे, क्षमा शांती जिथे आहे तिथे ईश्वराची उपस्थिती असते. हा भगवंताचा रूपामध्ये आपल्याला आजूबाजूलाच उपस्थित आहे. मनात श्रद्धा असेल तर देवाकडे तुम्हाला जाण्याचा रस्ता सुद्धा मिळेल. तुमची देवावर श्रद्धा असेल तर भाग्यशाली आहे. देव माझ्यासोबत आहे असे टाईप करा. हा संदेश पाच जणांना शेअर करा. तुम्ही भाग्यशाली ठराल. तुमच्यासाठी नशिबाचे बंद दार उघडतील आणि जगाच्या पाठीवर देवाचा हात असेल तर मग घाबरण्याचे कारण काय? प्रेम सर्वांवर करा, श्रद्धा फक्त देवावर ठेवा. कारण आईला जेव्हा वाटतं की आता आयुष्य संपलं आहे तेव्हा तिचे रूपांतर एका सुंदर फुलपाखरात होते. हे उदाहरण नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला हरल्यासारखे वाटेल, आता सर्व काही संपले आहे असे वाटेल, तेव्हा तीच खरी सुरुवात काहीतरी नवीन घडायची आणि तुमच्या जीवनाला नवीन मार्ग मिळण्याची. कमतरता असते ती फक्त तुमच्या प्रयत्नांची. प्रयत्न करा, तुमचं हे आयुष्य फुलपाखरूसारखे सुंदर नक्कीच बनेल. किती काहीही झाले तरी हार मानू नका. तुम्हाला फुलं टाकायची, कोणती फुले निवडायची हे फुलपाखराप्रमाणेच कळतं. मग माणसांना ते का नाही कळत? ज्या फुलाचे काटे तुम्हाला लागतात तरीही त्या फुलाकडे आकर्षित का होता? म्हणजेच माणसाचे काटे तुम्हाला लागतात तरी तुम्ही त्या फुलाकडे आकर्षित का होतात? फुलपाखराचे मन असते. माणसांचे विविध रंगाचे, विविध ढगाचे, विविध अंगाचे फुलपाखरू महिने मोजत नाही आणि त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतात आणि त्यांच्याकडे पुरेसा वेळही असतो. फुलपाखरू बनण्यासाठी थोडा तरी वेळ काढा. आयुष्यात तेवढा बदल तर आवश्यक आहे जेवढा फुलपाखरामध्ये होतो. सुख हे फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर उडून जातात, बळजबरी केला तर मरून जातात आणि निरपेक्षपणे काम करत राहिला तर अलगद येऊन मनगटावर येऊन बसतात. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.